महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा बोलबाला असताना तसेच उद्धव ठाकरे शरद पवार यांचं वारं गावागावात वाहत असतानाच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने पंढरपूर तालुक्यात देखील एक दमदार निवड केली आहे शून्यातून विश्व साकारण्याचं स्वप्न उराशी बाळगून अखंड वाटचाल करणारे दीपक बनसोडे यांची उद्योग आणि व्यापार विभागाच्या पंढरपूर तालुका अध्यक्षपदावरती निवड करण्यात आली आहे त्यांच्या या निवडीचं राष्ट्रवादीत जोरदार स्वागत करण्यात आलं तसेच सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष पदावर खवणी येथील माजी सरपंच तेजस बोबडे यांचीही निवड करण्यात आली या दोन्ही नूतन पदाधिकारी यांचं सोलापूर जिल्ह्यात अभिनंदन होत आहे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांनी दीपक बनसोडे आणि तेजस बोबडे यांचं अभिनंदन केलं पुढील वाटचालीसाठी त्यांनी या दोघांनाही शुभेच्छा दिल्यात हे दोन्ही पदाधिकारी अत्यंत कार्यक्षम असल्यामुळं त्यांच्यावर दिलेली जबाबदारी ते यशस्वीपणे हाताळतील असा विश्वास व्यक्त करतानाच पक्षासाठीही त्यांचं योगदान महत्वाचं ठरेल असा विश्वास प्रदेशाध्यक्ष नागेश फटे यांनी व्यक्त केला यावेळी दीपक बनसोडे यांनी देखील आपल्यावर टाकलेला विश्वास सार्थ ठरवू व उद्योग व्यवसायातील व्यापारी वर्गाला येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी पक्षाने दिलेली जबाबदारी मोठ्या परिश्रमानं आणि विश्वासाने पार पाडली जाईल अशी ग्वाही देखील दीपक बनसुडे यांनी दिली आहे पंढरपूरच्या इजबावी कर्मवीर नगर येथील रहिवासी असलेले दीपक बनसोडे हे उच्च शिक्षित असून त्यांच्या पत्नी डॉक्टर दिव्या बनसोडे ह्या देखील पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात प्राध्यापिका आहेत मुळातच दीपक बनसोडे यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत आपलं शिक्षण पूर्ण करत आज यशस्वी उद्योजक म्हणून बनसोडे यांच्याकडं पाहिलं जातं एवढंच नाही तर न्यूज इंडिया तर्फे देण्यात येणारा दोन हजार तेवीसचा भारत बिझनेस अवॉर्डच्या पुरस्कारानं देखील सन्मानित केलं आहे असे एक ना अनेक उद्योग क्षेत्रातील पुरस्कार पट्यांनी पटकावलेत दोन हजार दहा सालापासून आजवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम प्रामाणिकपणे आणि सक्रिय कार्यकर्ता म्हणून केलं असून पक्षातील सर्वांशी त्यांचे स्नेहाचे संबंध असून कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट असोसिएशन संघटनेच्या अध्यक्षपदीही त्यांनी काम केलं गेलं आहे याच अनुषंगानं विविध आंदोलनात देखील त्यांनी सहभाग घेतला असून आता नव्याने झालेल्या त्यांच्या निवडीचं जोरदार स्वागत करत कौतुकही करण्यात आलं सदर निवड म्हाडा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धरेशील मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे व शिवतेज सिंग मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत बरोबरच संजय बाबा कोकाटे सागर पडगळ मयूर काळे सोलापूर जिल्ह्याचे उद्योग व व्यापार विभागाचे जिल्हाध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते